जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. The National Education and Social Trust संचलित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त National Urdu High School, Majrewadi, Solapur येथे भरती निघाली आहे. ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. या शाळेत शिक्षक कर्मचाऱ्याची जागा शासनाच्या नियमाप्रमाणे भरावयाच्या आहेत. कोणत्या पदांसाठी भरती आहे ते बघूया. त्या अगोदर जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचतील. चला आता पदाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पदनाम शिक्षण सेवक. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड हे शिक्षण झालेलं असायला हवं. ह्या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. ही जागा मराठी माध्यमसाठी आहे. मित्रांनो, अशी ही छोटीशी जाहिरात आहे. तरी वरील पदाच्या इच्छुकांनी अर्ज करावा व अर्जासोबत शैक्षणिक प्रमाणपत्राचे झेरॉक्स जोडून मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चान रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत या वेळेत National Urdu High School, Siddheshwar Nagar, भाग चार, न्यू जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर येथे उपस्थित राहावे. मित्रांनो, अशी ही आजची जाहिरात होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नवनवीन जाहिरात सोबत, तोपर्यंत धन्यवाद.